Ratnagiri railway स्थानकावर आज मोठी दुर्घटना होताना टळली. चालत्या रेल्वेमधून निष्काळजीपणे उतरण्याच्या प्रयत्नात रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या फटीत गेलेल्या तरुणाला दोन आरपीएफ जवान आणि एका विक्रेत्याच्या सतर्कतेमुळे वाचवण्यात यश आलंय. त्यामुळे मोठी दुर्घटना घडताना सुदैवाने टळली. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. एल टी टी सावंतवाडी सकाळी सहा वाजून एकेचाळीस मिनिटांनी रत्नागिरीच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर दाखल झाली. ट्रेन प्लॅटफॉर्मवर थांबण्यापूर्वीच एका तरुणाने चालत्या ट्रेनमधून बेजबाबदारपणे उतरण्याचा प्रयत्न केला. मात्र यात त्याचा पाय घसरला आणि तो प्लॅटफॉर्म आणि ट्रेनच्या मधोमध फटीत पडला. पण प्लॅटफॉर्मवर सेवेत असलेले आर पी एफ जवान रणजित सिंह आणि महेंद्र पाल तसंच विक्रेता वीर सिंह यांनी त्याला वेळीच ओढत ट्रेनखाली जाण्यापासून वाचवलं. त्याच्याबरोबर प्रवास करत असलेल्या प्रवाशांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा तरुण गोळप रत्नागिरी इथला असल्याचं समजलं. या जखमी तरुणावर कोकण रेल्वेच्या पथकानं तात्काळ प्राथमोपचार केले आणि पुढील उपचारासाठी त्याला रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवलं. या घटनेची दखल घेत कोकण रेल्वेचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी या तिघांचंही विशेष कौतुक केलंय. त्यांनी या तिघांनाही प्रत्येकी पाच हजार रुपयांचं अवॉर्ड जाहीर करून ते तात्काळ प्रदान केलं.